अव्यक्त अबोली संस्थेचं आठवं संमेलन, नव्या वाटचालीकडे एक पाऊल. समाजभूषण, पत्रकारिता आणि साहित्यभूषण अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांचा होणार गौरव. कोणत्याही चळवळीची खरी ओळख ही तिच्या कार्यातून ठरते. अव्यक्त अबोली बहुउद्देशीय संस्था पुलगाव आणि अव्यक्त अबोली साहित्य परिवार यांचं कार्य त्याचं जिवंत उदाहरण आहे. राज्यभरातील साहित्यिक, कवी, पत्रकार आणि सामाजिक जाणीवेचे प्रतिनिधी आता एकत्र येणार आहेत, कारण 20 एप्रिल 2025 रोजी देवळी येथे होणार आहे आठवे राज्यस्तरीय साहित्य संमेलन. त्याच आधी 19 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा देखील आयोजित करण्यात आली आहे. साहित्य विचार, संघर्ष आणि रंगभूमीचा महोत्सव. या 2 दिवसात फक्त कविता नाही, तर एकांकिका, मुलाखती, पुरस्कार वितरण आणि सामाजिक जाणीवेचा उगम घडवणारे अनेक कार्यक्रम होणार आहे. उद्घाटनाप्रसंगी ज्येष्ठ कवी प्राध्यापक श्री संचित कांबळे, कोल्हापूर हे संमेलन अध्यक्ष असतील, तर कवी श्री हेमंत कांबळे यांच्याकडून उद्घाटन होणार आहे. श्री कपिल कलंबे, देवळी हे स्वागताध्यक्ष म्हणून भूमिका पार पाडतील. कार्यक्रमात श्रीपाद कोलते, उपमहाप्रबंधक, power grid Deoli, Ashwin Gajbhiye, PSI police station Deoli, on captain Ramesh Tajane, अध्यक्ष, महार वॉरियर्स फाउंडेशन वर्धा, बाबाराव तुराळे, सेवाग्राम, विद्या खडसे, यवतमाळ यांची उपस्थिती संमेलनाच्या दर्जाचे स्पष्ट द्योतक आहे. शब्दसरीचे प्रकाशन, नव्या कविस्वारांचा संग्रहित प्रवास. या संमेलनात अव्यक्त अबोली प्रकाशन संस्था प्रकाशित शब्दसरी या काव्यसंग्रहाचे प्रकाशन होणार आहे. नव्या जुन्या कवींच्या सामाजिक जाणीवेने सजलेल्या कविता या संग्रहात एकत्रित करण्यात आल्या आहेत. ही कविता संपदा म्हणजेच परिवर्तनवादी विचारसरणीचा एक महत्त्वाचा दस्तावेज ठरणार आहे. पुरस्कार वितरण, साहित्यिक व सामाजिक योगदानाचा सन्मान. काही मोजक्या पुरस्कारांना सन्मान नाही, तर संमेलनात समाजभूषण, पत्रकारिता आणि साहित्यभूषण अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना गौरवण्यात येणार आहे. आशा कांबळे, पुणे, मंजली साखरकर, दारव्हा, पद्मजा पाटील, वसई, सुधाकर भामरे, नाशिक, वीणा पाठक, नाशिक अशा नव्या दमाच्या स्रष्टांपासून व नंदनी व मनोहर शहारे यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार, तसेच सचिन वैद्य यांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार यांसारख्या कार्यकर्त्यांपर्यंत सर्व स्तरांच्या योगदानाचा सन्मान केला जाणार आहे. संघर्षातून घडलेली व्यक्ती, एक प्रेरणादायी मुलाखत. संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष जयश्री चव्हाण यांची प्रकट मुलाखत म्हणजे प्रेरणेचा स्रोत ठरणार आहे. सौ प्रांजली काळबेंडे यांच्या निवेदनातून साकार होणारी ही मुलाखत संघर्षाच्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येकाला नवी दिशा देईल.
रंगभूमी आणि कविता सर्जनशीलतेचे नवे दालन. खुशबू तेलतुंबडे आणि स्वराली वाणी यांच्याकडून सादर होणाऱ्या एकांकिका तसेच प्रांजली प्रवीण काळबेंडे यांच्या अध्यक्षतेखाली होणारे कवी संमेलन यातून नव्या पिढीच्या साहित्यिक जाणीवा, भाषा शैली आणि सामाजिक भान प्रकट होणार आहे. समारोप आणि ठराव, पुढच्या वाटचालीचा आराखडा. या संमेलनाचा समारोप प्राध्यापक संचित कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली होईल. अभियंता मनोहर शहारे ठराव वाचन करतील आणि पुढील वाटचालीचा स्पष्ट आराखडा ठरेल. संमेलन स्थळ व संपर्क. स्थळ: Power Grid Corporation of India, MIDC, Deoli, Wardha. संपर्क: कपिल कलिंभे, मोबाईल क्रमांक 8055271045. योगेश ताटे, मोबाईल क्रमांक 9322302593. Rajesh Pofare, 9307010387. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.